दक्षिणेकडून पावसाचं आगमन आणि पूर्वेकडून चक्रीवादळाचा धोका. देशभरात हवामानानं घेतलाय एक नवा मोड. चला पाहूया हवामान विभागानं काय दिला इशारा. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेकडील भागात अंदमान समुद्राच्या दिशेनं नैऋत्य मान्सूननं प्रवेश केलाय. अंदमान निकोबार बेटांवर मान्सूनचे पहिलं पाऊल पडलं असून पावसाळ्याचा मोर्चा आता मुख्य भूप्रदेशाकडे सरकतोय. या दरम्यान एक महत्त्वाची बातमी समोर येते. बंगालच्या उपसागरात चक्रीवादळ तयार होण्याची शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली असून 23 ते 28 मे दरम्यान या चक्रीवादळाचा उद्रेक होऊ शकतो. प्राथमिक माहितीप्रमाणे या चक्रीवादळाचं नाव शक्ती असं ठेवण्यात येत आहे. 16 ते 18 मे या कालावधीत बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा अधिक तीव्र होणार असून कर्नाटकातील अनेक भागांना मुसळधार पावसाचा फटकाही बसू शकतो. कोलकात्यामध्ये विजेच्या कडकडाटासह पावसाची शक्यता वर्तवली जाते. दरम्यान पुढील 24 तासांमध्ये गुजरात, कोकण, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, गोवा, छत्तीसगड, सिक्कीम, कर्नाटक, तमिळनाडू, केरळ, पुदुच्चेरी आणि आंध्र प्रदेश या राज्यांमध्ये मध्यम ते हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. विशेषतः कोकण आणि गोवा पुढील 2 ते 3 दिवस वादळी वाऱ्यासह पावसाचा तडाखा बसण्याचा इशारा हवामान खात्याने दिलाय. त्यामुळे जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता असून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. 16 मे पर्यंत मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या अनेक भागांमध्ये पावसाचा जोर आणि वाऱ्याचा वेग वाढत जाणार आहे. काही ठिकाणी वाऱ्याचा वेग 70 किलोमीटर प्रति तासांपर्यंतही जाऊ शकतो. त्यामुळे आपत्कालीन यंत्रणांना सज्ज राहण्याच्या सूचना दिल्या गेल्यात. या हवामान प्रणालीचा फटका फक्त महाराष्ट्रालाच नाही तर गुजरातलाही बसणार आहे. गुजरातमध्येही ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून पुढील काही दिवस हवामानाचं चक्र अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे.